आज सकाळी संजय राजाराम राऊत हा काल झालेल्या अरविंद केजरीवालजींच्या अटकेवरून भाजप, भारतीय जनता पक्ष आणि आमच्या नेत्यांवर फार आगपकड करत होता. पण या निमित्ताने मला काही महिन्या अगोदर मातोश्रीवर झालेल्या अरविंद केजरीवालजी आणि त्यांचे सहकारी आणि उद्धवजींच्या कुटुंबाबरोबर झालेल्या भेटीवर प्रश्नचिन्ह निर्माण करायचं आहे. की ती नेमकं भेट कशासाठी होती? ती राजकीय भेट होती, सदिच्छा भेट होती की त्या भेटीच्या मागे लिकर स्कॅमचं मातोश्री कनेक्शन दडलेलं? कारण का महाविकास आघाडीचं सरकार असताना दिल्लीच्या सरकारने जेव्हा लिकर पॉलिसीवर लिकर पॉलिसीवर काम सुरू केलेलं, शिक्कामोर्तब केलेलं, त्याचवेळी उद्धवजींच्या सरकारने इथेही पन्नास टक्के सवलत पन्नास टक्के कर सवलत जाहीर केलेली. मग ती जी मातोश्रीची भेट होती ती नेमकं कशासाठी होती? खोक्यांची चर्चा झाली की कंटेनरांची चर्चा झाली? म्हणून लिकर स्कॅमचं मातोश्री कनेक्शन काय आहे ह्या प्रश्नाचे उत्तर पहिलं उद्धवजी आणि त्याच्या कामगारांनी आम्हाला दिलं पाहिजे. काल मफरलला अटक झाली, आता येणाऱ्या दिवसामध्ये मानेचा पट्टा लावणाऱ्याला अगर अटक झाली तर आश्चर्य वाटण्याची गरज नाही.